ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मंगळवारी दुपारी दत्त मंदिर बसस्टॉपच्या जवळील देशी दारू दुकानाजवळ दारूच्या नशेमध्ये झालेल्या किरकोळ वादामधनं एका इसमाचा खून झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या हल्ल्यात गणपत घारे यांचा मृत्यू झालाय. घारे आणि समोद कौर हे दोघेही दारूच्या दुकानासमोर बसून दारू पित होते. यावेळी दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला आणि हा वाद चिघळल्यामुळे समोद कौरनं जवळच असलेल्या लाकडी दांड्यानं घारे यांच्या डोक्यात जोरात वार केला. दरम्यान या गंभीर मारहाणीनंतर घारे यांना शासकीय रुग्णालयामध्ये नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. या मारहाणीच्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. घटनेनंतर अंबड पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपीला अटक केली. दोघेही नशेमध्ये असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. दारू दुकानांभोवती वाढत असलेली असुरक्षितता आणि गुन्हेगारी प्रवृत्तीबद्दल नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते आहे.
आज दिनांक 8/7/25 रोजी साधारणतः 11:45च्या सुमारास त्रिमूर्ती चौक येथे दत्त मंदिराजवळ जे देशी दारू दुकान आहे त्याच्या समोरच दोन लोकांमध्ये मारपीट झाली आपसामध्ये. त्याच्यात मयत गणपत घारे यांना हॉस्पिटलमध्ये नेले असता तिथं त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन अंबड येथे खुनाचा गुन्हा दाखल करत आहोत. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
किरण आहेर, c 24 तास, नाशिक. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.